ओम श्री नवनाथ कथासार नवनाथ कथामृत अध्याय अठरावा गोपीचंदाचे बहिणीच्या राज्यात आगमन तिचा मृत्यू गुरुकृपेने पुनः सजीवता गोपीचंद राजा जालंदरनाथ गुरुजीच्या आज्ञेने वैराग्य घेऊन बदरीकाश्रमास तपश्चर्या करण्याकरिता निघाला तो वाटेने जाताना भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह चालवी राजा बैरागी झाल्याची बातमी जो जो ऐके तो तो असा नीतिमान राजा पुन्हा होणार नाही असे म्हणून हळहळ करी तो जेथे जेथे जाई तेथे तेथे त्यास राहण्याकरिता लोक अति आग्रह करीत परंतु तो त्यांचे भाषण मनासना आणििता पुढे मार्गस्थ होई हिंडता हिंडता काही दिवसांनी तो गौड बंगाल टाकून कौलबंगाला गेला तेथे पौलपट्टण नगरात त्याची बहीण चंपावती राहत होती तेथील तिलकचंद राजाची ती सून होय तो राजा ही गोपीचंद्राप्रमाणेच ऐश्वर्यवान होता त्याच्या पदरी द्रव्याची अनेक भांडारेच्या भांडारे होती अशा राजघराण्यात चंपावती ही सासूरवासिन होती नणन जावा दीर यांना ती देवाप्रमाणे मानी काळासारखा प्रतापी असा तिचा सासरा होता सासू देखील मोठी बायको होती तेथे त्यांना हा गोपीचंदाचा वृत्तांत समजला तेव्हा ती सर्व टीका करू लागली की गोपीचंद राजा शण्णखरा याने राज्याचा विनाकारण त्याग केला आणि हा आता दारोदार भीक मागत फिरत आहे मरण आले तरी बेहेतर पण क्षत्रिय धर्म काय भीक मागण्याकरिता आहे या नपुंसकाने जन्मास येऊन कोणते शौर्याचे कृत्य केले कुळाला बट्टा मात्र लाविला याने आमच्या तोंडाला काळे लाविले लोकांमध्ये फटफिती झाली आता आपण काळे तोंड दाखवीत त्या जन्मतात मेला असता तरी चांगले झाले असते अशा प्रकारची त्यांनी बहुत वल्गना केली परंतु ही त्यांची भाषणे ऐकून चंपावतीस फार वाईट वाटे तेव्हा नणंदा जावा तिला जास्त लावून बोलू लागल्या इकडे गोपीचंद फिरत फिरत त्याच नगरीत येऊन पोहोचला व पाण्याच्या अकस्मात तिकडे गेल्या होत्या त्यांनी त्यास, त्यास पाहिले व लागले ओळखले त्यांनी ही बातमी प्रथम चंपावतीस सांगितली व नंतर सर्वांच्या कानावर घातली तेव्हा गोपीचंद तेथे आल्याने आमची फजिती होऊन लोक नावे ठेवतील म्हणून संतापून राजा तिलकचंद हवे तसे बोलू लागला घरच्या मनुष्यांनीही यथेच्छ तोंडसो घेतले मग तिलकचंद राजाने घरात जाऊन सांगितले की आता गडबड करून फायदा नाही तो घरोघरी भीक मागेल व हा आमक्याचा अमुक म्हणून लोक म्हणतील करून आपलाच दुलौकिक होईल तर आता त्यास गावातून आणून अश्वशाळेत ठेवा तेथे त्यास जेवावयास घालून एकदाचा गावातून निघून जाऊ द्या राजाने याप्रमाणे सांगितल्यानंतर दासींनी जाऊन गोपीचंदास सांगितले की चंपावतीला भेटण्यासाठी तुम्हाच राजाने बोलाविले आहे तेव्हा प्रथम त्याचा जाण्याचा विचार नव्हता मग बहिणीला भेटण्याकरिता म्हणून तो त्यांच्या बरोबर गेला त्यांनी त्यास राजाज्ञेप्रमाणे ने गोडशाळेत नेऊन ठेवले व गोपीचंदास आणल्याबद्दल राजास व राणीस जाऊन सांगितले मग राणीने अन्नपात्र वाढून दिले ते घेऊन दासीने त्यास अश्वशाळेत नेऊन दिले व चंपावती मागून भेटाव्यास येणार आहे म्हणून सांगितले हे ऐकून गोपीचंद राजाने मनात आणले की मानपान पैक्याला असतो आपण तर बैरागी झालो आपण मित्र समान आहेत आपल्या पुढे आलेल्या अन्नास पाठ देऊन जाऊ नये मनात आणून तो तेथे आनंदाने भोजन करू लागला गोपीचंद राजा जेवावयास बसल्यानंतर त्यास राजवाड्यातील स्त्रियांनी पाहून चंपावती सांडून दाखविले व निर्लज्जपणाने सोयऱ्याकडे येऊन घोडशाळेत भोजन करीत बसला म्हणून तिच्या तोंडावर त्याची फारच निंदा केली ती चंपावतीस सहन झाली नाही ती तशीच त्यांच्यामधून निसटून घरात गेली व जीवावर उदार होऊन तिने खंजीर पोटात खुपसून घेऊन आत्महत्या करून घेतली इकडे गोपीचंद राजाने सांगितले की माझ्या चंपावती घेऊन या म्हणजे मी तिला भेटेन तेव्हा त्या ती सहसा यावेळेस येथे यावयाची नाही आम्ही तिला तद्वीजीने रात्रीच घेऊन येऊ व तुम्हाला भेटवू आता तुम्ही जाऊ नका मर्जी असल्यास उद्या जावे ते त्यांचे म्हणणे ऐकून रात्री चंपावती भेटेल म्हणून ते त्याने कबूल केले मग दासी तेथून निघून राजवाड्यात गेल्या व चंपावतीस पाहू लागल्या तो तिची ती भयंकर दशा झालेली पाहून त्या दोखी झाल्या त्यांनी लागलेच हे वर्तमान सर्वांस कळविले तेव्हा घरची सर्व मंडळी धावून गेली सर्वांनी रडून एकच गोंधळ केला तिचे गुण आठवून ते रडू लागले व तिच्या भावास शिव्या देऊ लागले पुढे भावाकरिता चंपावतीने प्राण दिला अशी बातमी थोड्याच वेळात सर्व शहरात प्रसिद्ध झाली राजवाड्यात रडारड चाललेली ऐकून ती का चालली आहे असे गोपीचंदाने अश्वरक्षकांस विचारले तेव्हा ते, ते म्हणाले की गौडबंगालचा गोपीचंद राजा चंपावती राणीचा बंधू होय तो राज्य सोडून बैरागी झाला व गावोगाव भीक मागत फिरत आहे हे दुःख त्या राजाच्या बहिणीला सहन न होऊन तिने पोटात खंजीर खुपसून जीव दिला ही दुःखदायक बातमी ऐकून गोपीचंद राजासही चंपावतीच्या मरणाचे फारच दुःख झाले व माझ्या येथे येण्यानेच हा सर्व अनर्थकारक परिणाम घडून आला असे वाटून तो चंपावतीचे गुण आठवून रडू लागला मग चंपावतीचे प्रेत दहन करण्याकरिता राजवाड्यातील लोक घेऊन जाऊ लागले तेव्हा गोपीचंदही प्रेताबरोबर चालला जाताना त्याच्या मनात अशी कल्पना आली की जर ही गोष्ट अशीच राहू दिली तर जगात माझी अपकिर्ती होईल यास्तव बहिणीचे प्रेत व थोडासा आपल्या प्रतापाचा चमत्कार दाखवावा योग येतला म्हणून या लोकांनी मला तृणास्मान मानिले यास्तव नाथपंथाचा प्रताप यांना प्रत्यक्ष दाखवावा यांनी आमच्यात बिलकुल पाणी नाही असा ग्रह करून आमची मन मानेल तशी निंदा करून मानहानी केली यास्तव नाथपंथाचा तडाका दाखविल्या वाचून ठेविता कामा नये असा विचार मनात आणून तो स्मशानामध्ये प्रेताजवळ उभा राहिला आणि म्हणाला मी सांगतो ते कृपा करू नयका तुम्ही प्रेत दहन करू नका मी गुरु सांगून प्रेत उठवितो या प्रसंगी मी येथे असता भगिनीचे प्रेत वाया जाऊन दिले तर नाथपंथाची मातब्बरी ती काय या त्याच्या बोलण्याकडे कोणीच लक्ष दिले नाही ते त्याची उलट कुचेष्टा करू लागले मेल्यावर कोणी जिवंत होत नाही असे अनेक दाखले देऊ लागले तेव्हा गोपीचंद म्हणाला तुम्ही म्हणता ही गोष्ट खरी पण माझ्या गुरुचा प्रताप असा आहे की त्याची कीर्ती वर्णन करताना सरस्वती दमली त्याने कानिफासाठी अवघे देव पृथ्वीवर आणले मी त्यास गोड्याच्या लिटीच्या खाचेत परून टाकिले व अकरा वर्षानंतर त्याच बाहेर काढिले पण जसाच्या तसा कायम तुम्ही चार दिवस प्रेताचे रक्षण करा म्हणजे मी गुरु सांगून बहिणी सुटवितो पण त्याचे म्हणणे कोणी ऐकेना लोकांनी प्रेत ठेवून चिता रचिली व ते अग्निसंस्कार करणार इतक्या गोपीचंद चितेवर बसून मलाही भस्म करून टाका माझे भस्म झाल्यानंतर जालंदरगुरूच्या कोपानं शांत व्हावयाचा नाही व तो हे समग्र नगर पालथे घालून तुम्हा सर्वांची राखरांगोळी करून टाकील असे सांगू लागला गोपीचंदाची अशी भाषणे ऐकून तिलकचंद रागावला व म्हणाला गुरुच्या प्रतापाची एवढी प्रौढी वर्णन करीत आहेस तर आम्हाच चमत्कार दाखीव आम्ही चार दिवस प्रेत जतन करून ठेवितो मग प्रेत खात्रीने उठविण्याचे त्याने कबूल केल्यानंतर गुरुस दाखविण्यासाठी प्रेताचा डावा हात तिच्या सासऱ्याच्या हुकुमावरून नवऱ्याने काढून दिला तो घेऊन गोपीचंद गुरुस आणण्यासाठी गौडबंगाल्यास जावयास निघाला तो बराच लांब गेल्यावर इकडे यांनी प्रेत दहन केले गोपीचंद सुमारे पाच कोस गेला असेल इतक्यात हा सर्व प्रकार जालंधरच्या लक्षात आला व गोपीचंद आल्यास घोटाळा होईल म्हणून तो स्वतः तिकडे जावयास निघाला त्यावेळी त्याने प्राणास्त्राची विभूती कपाळास लाविली पृथ्वीवर नैषध वाचून या अस्त्राची कोणाच माहिती नव्हती हे अस्त्र जालंद्रास मिळाले होते ते लावल्याबरोबर एका निमिषात तो शंभर कोस गेला व गोपीचंदास भेटला तेव्हा गोपीचंदाने जालंदराच्या पाया होऊन सर्व मजकूर सांगितला तो ऐकून चंपावती उठविण्याचे गुरुने आश्वासन दिले आणि त्यासह बौलपट्टणास जाऊन राजवाड्यात सर्व मंडळी शोक करीत होती तेथे प्रवेश केला या उभयतास पाहताच तिलकचंद पुढे झाला त्याने जालंदरनाथाच्या पाया होऊन त्यास कनकासनावर बसविले व आपण पुढे उभा राहिला त्याने केलेला आदर जालंधरनाथाच्या लक्षात येऊन गेली मग तो म्हणाला राजा चंपावतीचे तेज या घरात लोपून गेले या घरात ती शोभ नाही असे बोलून त्याने गोपीचंदापासून तिचा हात मागून घेतला मग संजीवनी मंत्र म्हणून भस्म हातास लाविले आणि हाक मारिली त्याचवेळी चंपावती उठली व जालंदरनाथाच्या पाया पडली शुक्राचार्याने कचास उठविले तद्वत जालंदरनाथाने चंपावती सुठविले ते पाहून सर्व मंडळी प्रेमपूर्वक नाथांच्या पाया पडली तरी सुद्धा ते प्रेम स्मशानातल्या क्षणिक वैराग्याप्रमाणे होते मग जालंदरनाथ उठून जावयास निघाले तेव्हा तिलकचंद राजाने पाया पडून प्रार्थना केली की महाराज मी पतीत आहे राज्यवैभवाने उन्मत्त होऊन गोपीचंदाचा छळ केला तरी आता माझ्या अन्यायाची आपण मला क्षमा करावी या बालकाचे अन्याय उदरामध्ये साठवावे असे बोलून त्याने पायांवर मस्तक ठेविले आणि ती रात्र राहण्याकरिता तो प्रार्थना करू लागला मग जालंधराने तेथे एक रात्र राहण्याचा बेत केला तेव्हा जालंधराने चंपावतीकडून स्वयंपाक करविला तिला तिच्या भरतारासह आपल्या पंक्तीस जेवावयास बसविले व तिला अनुग्रह देऊन नाथपंथी केले व आपला उच्चिष्ट ग्रास देऊन तिला अमर केले मग भोजन होऊन विडा खाल्ल्यानंतर जालंदरनाथाने सांगितले की गोपीचंद राज्य सोडून तपश्चर्येस जात आहे याचा मुलगा मुक्तचंद अज्ञान आहे म्हणून त्याच्या राजावर तुमची देखरेख असू द्या तुमचा प्रताप जगास ठाऊक आहे म्हणून कोणी शत्रू उठणार नाही मीही येथे सहा महिने राहून बंदोबस्त करून देईन परंतु त्यापुढे माझे राहणे वावयाचे नाही म्हणून तू त्यास लागेल ती मदत देऊन त्याचे संरक्षण कर ती आज्ञा राजाने मनापासून मान्य केली मग ती रात्र तेथे राहून दुसरे दिवशी दोघेही मार्गस्थ था झाले गोपीचंद जालंदरच्या पाया होऊन तीर्थयात्रेत व जालंदरनाथ हेळापट्टणास गेला त्यावेळी राजा उभयतांस पोचवाव्यास गेला होता गोपीचंद राजा बदरिकाश्रमात जाऊन तपश्चर्या करू लागला जालंदरनाथ हिळापट्टणास सहा महिने राहून अनुग्रह देऊन कामान फिरत फिरत बारा वर्षांनी जाऊन बदरिकाश्रोपीचंद भेटला त्याच्या तपाचे उद्यापन करावयासाठी सर्व देवांना आणिले होते तेथे त्याने त्या ते सर्व विद्या शिकविल्या व पुन्हा आणूनवर देवविले नवनाथ कथासार अध्याय अठरावा समाप्त ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमहा ओम श्री नवनाथाय नमः